नमस्कार मैत्रिणींनो आणि मित्रांनो, मी आहे RS Pawara. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. एक ताईंनी मला कमेंट केलं होतं, पोषण ट्रॅकर ॲपमध्ये appar id तयार होत नाही, स्वतःच्या मुलाचं आधार कार्ड टाकले तरी इरर येतो, आधार ऑलरेडी एक्झिट किंवा इनव्हॅलिड आधार सर्व्हर इरर, अंगणवाडी सेविकांनी काय करावे? हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा प्रश्न आज जवळपास प्रत्येक अंगणवाडीमध्ये आहे. सर्वप्रथम समजून घेऊया appar id म्हणजे काय. appar id म्हणजे Automated Permanent Academic Account Registry. सरकारने नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 अंतर्गत प्रत्येक मुलासाठी एक युनिक डिजिटल ID तयार करण्याचा निर्णय घेतला आहे. पोषण ट्रॅकरमध्ये 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचं, गरोदर माता, स्तनदा माता यांची नोंद करण्यासाठी appar id आवश्यकता होत आहे. सरकारचे उद्दिष्ट आहे एकच मुलगा एकच नोंद, डुप्लिकेट बेनिफिशरी टाळणे, आधारशी लिंक डेटा, पुढील योजना थेट लाभ. म्हणून पोषण ट्रॅकर ॲपमध्ये appar ID शिवाय पुढे जाता येत नाही. सध्या येणाऱ्या समस्या आहे, आधार टाकल्यानंतर OTP येत नाही, आधार टाकूनही इनव्हॅलिड आधार दाखवत आहे, स्वतःच्या मुलाचा आधार टाकला तरी इरर दाखवत आहे, आधार ऑलरेडी लिंक असं दाखवत आहे, server down, data not found, Appar portal open होत नाही. ही सगळी समस्या आज राज्यभरात आहे. कारण स्वतःच्या मुलाचा आधार टाकूनही appar id का तयार होत नाही? आधार आधीच्या दुसऱ्या ठिकाणी वापरलेला, शाळा, बालवाडी, इतर सरकारी पोर्टल, त्यामुळे पोषण ट्रॅकरमध्ये रिजेक्ट होतं आहे. दुसरं कारण नावात फरक. आधार कार्डवर नाव, पोषण ट्रॅकरमध्ये नाव दोन्ही जुळत नाही. तिसरा कारण आहे जन्मतारीख मिसमॅच, आधार DOB वेगळी, ॲपमध्ये जन्मतारीख वेगळी. चौथा कारण आहे आधार अपडेट नसणे. लहान मुलांचा आधार अपडेट नसतो, फोटो बायोमेट्रिक नसते. आधार असूनही appar id नसेल तर काय करायचं? उपाय: आधार अपडेट करा, जवळच्या आधार केंद्रात जा, नाव, जन्मतारीख दुरुस्ती करा. दुसरे उपाय आहे शाळेत appar id आहे का तपासा, शाळेतील शिक्षकांना विचारा, UDISE student पोर्टलवर तपासा. तिसरा उपाय आहे पोषण ट्रॅकरमध्ये नो आधार ऑप्शन वापरा.
टेम्पररी एंट्री करा, नंतर अपडेट करता येते, हे सरकारने मान्य केले आहे. Poshan tracker server error apps problem काय करावे? जर ॲप्समध्ये लॉग इन होत नसेल किंवा पेज लोड होत नसेल किंवा एरर कोड दिसत असेल तर इंटरनेट बदलून पहा, ॲप अपडेट करा, कॅच क्लिअर करा, रात्री सकाळी पुन्हा ट्राय करा. सर्व्हर प्रॉब्लेम असल्यास सेविकेचं काहीही चूक नसते. सुपरवायझर CDPOला काय सांगावे सेविकांनी? लेखी माहिती द्या, एरर स्क्रीनशॉट घ्यावा, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करावे, रोज एंट्री अटेम्प्ट केल्याचे सांगावे. उद्या ऑडिट आली तर हेच तुमचे पुरावे असतील. शासनाकडून आलेली सूचना, अनेक ठिकाणी सूचना आहेत. आधार नसले तरी एंट्री करा, सर्व्हर इश्यू असल्यास थांबा, जबरदस्ती आधार टाकू नका, चुकीचा डेटा भरू नका, कारण चूक एंट्रीमुळे मोठी अडचण येते. सेविकेसाठी महत्त्वाचा सल्ला, माझा नम्र सल्ला आहे, स्वतःच्या मुलाचा आधार जबरदस्ती वापर करू नका किंवा चुकीची एंट्री करू नका. योग्य पद्धतीने माहिती द्या, सुपरवायझरला कळवा. तुमच्यावर कुठलाही दंड कारवाई होणार नाही जर समस्या सिस्टीमची असेल तर. मैत्रिणींनो, आज आपण पाहिलं पोषण ट्रॅकरमध्ये appar id समस्या, आधार असूनही Error का येतो, योग्य उपाय काय आहेत, सेविकांनी काय करावे.
DJ Sandeep Chauhan.
जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, इतर सेविकापर्यंत शेअर करा. आपण सगळे एकत्र आहोत, घाबरायचं कारण नाही. जर तुम्हाला याच पद्धतीने तुम्हाला माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.